धर्मराव बाबा अत्रामच्या विरोधात त्यांची कन्या निवडणूक लढवणार अनिल देशमुख राज्याचे अन्न औषध प्रशासन मंत्री व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते धर्मराव बाबा अत्राम यांची कन्या त्यांच्याच विरोधात निवडणूक लढवणार आहे असा खळबळजनक गौप्यस्फोट राज्याचे माजी गृहमंत्री तथा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी केलं आहे गोंदिया येथील पत्रकार परिषदेत त्यांनी हा गौप्यस्फोट केलाय तर स्वतः मुलगीच वडिलांच्या विरोधात निवडणूक लढायला तयार आहे धर्मराव बाबा अत्राम यांची मुलगी शरद पवारांना तीन वेळेस भेटली आणि माझ्या वडिलांनी जो निर्णय घेतलाय तो मला मान्य नाही अशी ती म्हणाली आहे अशी ही खळबळजनक माहिती अनिल देशमुख यांनी यावेळी दिली आहे धर्मराव बाबा आत्राम जो कडक जॅकेट घालतो तो काही दिवसात उतरणार आहे असा खोचक टोला ही यावेळी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी लगावलाय तैयार है अरे धरमराव बाबा की लड़की उसके खिलाफ में चुनाव लड़ने वाली है भाग्यश्री जिला परिषद की अध्यक्ष की पावर साहब को तीन बार मिली कि मेरे पिताजी ने जो निर्णय लिया वो मुझे पसंद नहीं मैं उनके खिलाफ लड़, लड़, आपसे आप पार्टी से लड़ूंगी अरे पावर साहब का निर्णय किया बेगड़ा है पर स्वता मुर्गी बापा के विरुद्ध नियमण लड़ाना तैयार है आता बाबा आत्रामचं जाकिडाट घालतील कडक काही दिवसात उतरणार आहे ते आता म्हणून बाबा आत्रामधून तू लढणार अशी चर्चा आहे मग म्हणायला हरकत नाही चला धन्यवाद